नाही, मी परदेशात गेलो होतो, ते तिथे अनेक भारतीय लोकांनी, भारतीय अमेरिकन लोकांनी मला विचारलं की राजे काय चाललंय महाराष्ट्रात, आणि म्हणून मी सुद्धा गोंधळून गेलो की खरंच या पंच्याहत्तर वर्षात अशी परिस्थिती केव्हा निर्माण झाली नाही. दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, लोकांना नेमकं काय चाललं काय कळत नाहीये. इतक्या गलिच्छ पद्धतीचं राजकारण हे लोकांच्या पुढे यायला लागले आणि हे गलिच्छ पद्धतीचं राजकारण मोडून काढायचं असेल तर स्वराज्य पक्षाशिवाय पर्याय नाही. एक सुसंस्कृत राजकारण निर्माण होण्यासाठी या स्वराज्य पक्षाची निर्मिती झालेली आहे. आपल्या खुर्ची सांभाळण्यासाठी सगळे आपापले सगळे कॉम्प्रोमाइज करायला लागले आणि हे सगळे इलेक्शन झाल्यानंतर हे सगळे लोक, हे सगळे राजकीय टगे म्हणा किंवा माजलेले लोक म्हणा, हे सगळे एकत्र येणार आणि आपली सत्ता स्थापन करणार. पूर्वी तसं घडलंय, ह्याच्या पूर्वी सुद्धा पुढे करायचं त्यांचा पूर्ण तो नियोजन आहे.
सर, आपण नाना साहेबांवर विश्वास
साहेब साहेब मागील मागील तीन मागील पाच वर्षामध्ये तीन वेळा राज्य सरकार स्थापन झालं, तीन वेळा सरकार स्थापन झालं. एक पहिल्यांदा भाजप आणि शिवसेनेला जन्म दिला होता, नंतर मग त्यांचं काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हा मतदारांचा विश्वास आहे.
शंभर टक्के विश्वास आहे. आणि तेच आता हे पाचोरा बडवामध्ये व्हायला लागलेलं आहे. आमदार कुठल्या पक्षातले, बहीण त्यांच्या सख्या चुलत बहीण आहेत, ते दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत. हे दोघे एकत्र येणार ना उद्या नंतर शंभर टक्के एकत्र येणार. दुसरे जो अपक्ष उमेदवार उभा राहिलाय, मागच्या वेळेस उभा राहिला होता, तो कुठल्या पक्षात आहे?
भाजप.
हा, भाजपमध्येच आहे. उद्या तो आमदार झाला तर असं स्वप्न बघत असत तो उद्या तो ह्याच युतीने झाला. हे लोकांना फसवण्याचा प्रकार हे सगळे पक्षातले लोक करायला लागलेले आहेत. आणि सत्य तर तुम्ही येणार, हे या तिघांच्यापैकी आम्ही कोणते आलो म्हणजे आम्ही सत्य देतो म्हणून त्याच्यापेक्षा एक स्वच्छ चेहरा, एक स्वच्छ. नाही, मी परदेशात गेलो होतो, ते तिथे अनेक भारतीय लोकांनी, भारतीय अमेरिकन लोकांनी मला विचारलं की राजे काय चाललंय महाराष्ट्रात, आणि म्हणून मी सुद्धा गोंधळून गेलो की खरंच या पंच्याहत्तर वर्षात अशी परिस्थिती केव्हा निर्माण झाली नाही. दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, लोकांना नेमकं काय चाललं काय कळत नाहीये. इतक्या गलिच्छ पद्धतीचं राजकारण हे लोकांच्या पुढे यायला लागले आणि हे गलिच्छ पद्धतीचं राजकारण मोडून काढायचं असेल तर स्वराज्य पक्षाशिवाय पर्याय नाही. एक सुसंस्कृत राजकारण निर्माण होण्यासाठी या स्वराज्य पक्षाची निर्मिती झालेली आहे. आपल्या खुर्ची सांभाळण्यासाठी सगळे आपापले सगळे कॉम्प्रोमाइज करायला लागले आणि हे सगळे इलेक्शन झाल्यानंतर हे सगळे लोक, हे सगळे राजकीय टगे म्हणा किंवा माजलेले लोक म्हणा, हे सगळे एकत्र येणार आणि आपली सत्ता स्थापन करणार. पूर्वी तसं घडलंय, ह्याच्या पूर्वी सुद्धा पुढे करायचं त्यांचा पूर्ण तो नियोजन आहे.
सर, आपण नाना साहेबांवर विश्वास.
साहेब साहेब मागील मागील तीन मागील पाच वर्षामध्ये तीन वेळा राज्य सरकार स्थापन झालं, तीन वेळा सरकार स्थापन झालं. एक पहिल्यांदा भाजप आणि शिवसेनेला जन्म दिला होता, नंतर मग त्यांचं काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हा मतदारांचा विश्वास आहे.
शंभर टक्के विश्वास आहे. आणि तेच आता हे पाचोरा बडवामध्ये व्हायला लागलेलं आहे. आमदार कुठल्या पक्षातले, बहीण त्यांच्या सख्या चुलत बहीण आहेत, ते दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत. हे दोघे एकत्र येणार ना उद्या नंतर शंभर टक्के एकत्र येणार. दुसरे जो अपक्ष उमेदवार उभा राहिलाय, मागच्या वेळेस उभा राहिला होता, तो कुठल्या पक्षात आहे?
भाजप.
हा, भाजपमध्येच आहे.
उद्या तो आमदार झाला तर असं स्वप्न बघत असत तो उद्या तो ह्या युतीने जाणार. हे लोकांना फसवण्याचा प्रकार हे सगळे पक्षातील लोक करायला लागलेले आहेत. आणि सत्तेत तर तुम्ही येणार, हे या तिघांच्यापैकी आम्ही कोणते आलो म्हणजे आम्ही सत्तेत येतो म्हणून त्याच्यापेक्षा एक स्वच्छ चेहरा, एक सोजस चेहरा म्हणून नानासाहेबांना निवडून द्यावं, ह्याच्यासाठी स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून त्यांनी ते उमेदवारी देण्यात आली.
राजे, आपण या ठिकाणी आपल्या भाषणामध्ये एक वक्तव्य केलेलं आहे की काका पुतणे एकत्र येतील, आज जरी ते भांडताय तरी ते एकत्र येतील, माझ्याकडनं लिहून घ्या.
हो, बघा ना तुम्ही आताच पुतणे काय म्हणायला लागले, माझी चूक झाली, माझं मला ते पश्चाताप व्हायला लागलं की मी माझ्या सुविज्ञ पत्नीने तिथे उभा केलं. हे का बोलायला लागलेत आता? हा पहिला टप्पा आहे. आणि माझ्या स्वराज्य संघटनेच्या पहिल्या अधिवेशनातच मी बोललो होतो, हे सगळे एकत्र येणार, हे लोकांना खेळवण्यासाठी हा सगळा आहे, त्या ईडी बीडीच्या पासून वाचण्यासाठी हा सगळा प्रकार चालू आहे. नाही, मी परदेशात गेलो होतो.